तर नमस्कार भावांनो, तर आजच्या आपल्या एक छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बरेच दिवस झाले आपण काही व्हिडिओ सोडला नव्हता, तर आज असं मनात आलं का आज आपण व्हिडिओ सोडायचा आहे. तर आपला व्हिडिओ आता चालू होऊ राहिला किती वाजता म्हणजे 12:30 वाजता, 12 वाजून 35 मिनिटं. तर आता आपण लाईव्ह कर्नाटकमध्ये आहे, म्हैसूरच्या मागं 100 किलोमीटर. तर आपल्याला म्हैसूरच्या पुढं जायचं आहे 70 किलोमीटर. तर आपल्या गाडीत काय भरेल आहे काय नाही तुम्हाला पुढे गेल्याच्या नंतर कळलंच. तर तुम्ही बघू शकता आता आपण कर्नाटकमध्ये. तर आपल्या संग कोण कोण आहे हे दाखवतो आधी तुम्हाला. तर आपल्या संग पहिला आहे श्यामा. श्यामाची अक्कड पाहिली का, आयफोन असल्यामुळं किती
हरामी हो बेटा।
अक्कड दाखवतो तो. तर दुसरा आपला ह्यो आहे सिद्धू, बोलले तो यंगा.
अभी मजा आएगा ना भिड़ो।
तर यंगा दाखव बरं तो आहे का नाही, तर तुम्हाला दाखवतो तो मी. हे बघ, ह्यो यंगेश म्हणजे आपला सिद्धू. तर आपण आत्ता लाईव्ह कर्नाटक. तर हे बघू शकता इकडं काहीतरी नाही का त्योहार आहे, म्हणजे काहीतरी कार्यक्रम आहे, म्हणजे थोडक्यात काहीतरी आहे XYZ, आपल्याला माहित नाही. तर आपली महिन्याचा नवीन लुक कसा आहे आतून, बरेच दिवस झाले आपण व्हिडिओ नाही सोडला, त्याच्यामुळं तुम्हाला काही बघायला भेटलं नसन. तर हे पाहिलं की इकडला न्यू लुक आणि ह्यो आतला नाही का, म्हणजे वरलं जे आहे का आपण वरलं सगळं पहिलं काढून टाकलं आणि आता न्यू हे केलेलं आहे सगळं. म्हणजे जो झेंडा आहे झेंडाचं लावेल आहे, बाकीचं हे असेल ही समोरची डिझाईन आहे, बाकीचे फुलं वगैरे ठेवेल पुढं. अजून बरंच काही आहे नवीन लई केलेलं आहे. तुम्हाला मी पुढं थांबल्याच्या नंतर सगळं A to Z दाखवणार आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगायचं. तरी बऱ्याच भावांच्या अशा कमेंट होत्या, भाऊ व्हिडिओ येईना आपले ब्लॉग वगैरे येईना. तर आज आपण म्हणा येऊ जरा व्हिडिओ सोडायचे का, तर आपले जे जुन यंगाला काम सांगितलेलं आहे भाऊ आपले व्हिडिओ एडिट तो करणार. तर बाकीचं कसं झालेलं आहे रेडियम वगैरे तुम्हाला आता मी नाही का कुठं थांबल्याच्या नंतर अख्खं दाखवतो न्यू लुक सगळा. तर चला मग घेऊ कर्नाटकचा आनंद. कसं वाटतं काय तुम्ही सांगा आम्हाला. फक्त माणसं आहे जरा नालायक इकडं कसे वाकडे घुसते. तर हे पाहिलं का आता यो कसा घुसला आता. तर कसं वाटतं काय फक्त बघा, करा एन्जॉय मग.
Dance with me through the night. Baila, baila, sin parar. Shake your body, Shine like stars. Baila, baila, baila. And
मग काय आम्ही आलो आता एका गावामध्ये. तर या गावातली आम्हाला नावं सुद्धा माहित नाही काय आहे, पण चाललंय म्हणून चाललंय. तर भाषा पाहिजे का तुम्हाला कोणती? हा तर याचा गेलो बिला यो गेलेला आहे आणि त्याच्यात आम्ही ते नाव पाहून याचं काय आहे, तेच तेच दिसतंय. काहीच कळत नाही इकडली भाषा इतकी बसतं रे. म्हणजे नाव नाही ठेवत आपण त्यांची मातृभाषा आणि आपली पण तसं आहे तसंच आहे, पण आपल्यासारख्याला काय कळत नाही बा, एवढंच विषय. डायरेक्ट इंग्लिश मारायची. तुम्हाला दाखवतो इकडली हँडरायटिंग काय असन ते. तर अलीकडून इंग्लिश होतं ना, अलीकड त्यांची भाषा होती, त्याच्यामुळं सांगू शकतं. पण काही ठिकाणी आपल्या समजा रोडची पाटी आहे, रोडच्या पाटीला फक्त त्यांच्या ज्याच्यात नाव राहतं. श्यामा तुला आपल्या याच्यात नाव दिसलं कुठं? तर लय विषय आहे. यांची बस, यांची ते आपण समजा साऊथ पिक्चर बघतो ना, त्याच्यात सेम टू सेम गाड्या ह्याची त्या. त्याच्या तिकडं त्यांची स्टाईलच वेगळी भाऊ, डायरेक्ट नाद खोळा. मग काही तर लागलं आम्हाला ट्रॉफी. तर हे पाहिलं की टॅक्सी मॉडीफाय टॅक्सी ह्या पुरी श्यामे. तर याच्या समोर गाडी चालली का एक, हा तिथे इंडिकेटर चालू आहे. श्यामा म्हणतो त्याच्यात हिरो आहे, केरला 01 MT काहीतरी नंबर आहे, त्या गाडीत हिरो आहे. मी पाहिलंय मला तसा वाटतोय, पण आता तो पुढे गेला त्याच्यामुळे ट्रॉफी घे तर आपण पाहिलं असतं कोण आहे काय त्या गाडीमध्ये. तरी महाराष्ट्रातली गाडी. अय्यो एवढं त्याचं काय मोरत आहे काय नो. हा पाय कर्नाटकवाल्याची बस कसं आहे, वेगळी स्टाईल, न्यू मॉडिफाय डायरेक्ट. त्यांच्या गाड्या दाखवतो. तर मग पब्लिक काय तर तुम्हाला सांगतो, 5 किलोमीटरसाठी लागला आम्हाला डायरेक्ट 4 लाईन 6 लाईन, 3 इकडं 3 तिकडून. तर एकदम टॉप रोड आहे मस्तपैकी. डायरेक्ट 60 ना लॉक करून एक पट्टा धरून चाललो आपला साईडना. तर लय टॉपचा विषय इकडला. ते वातावरण पण एकदम बेस्ट आहे. तर आता आपण आलो म्हैसूर, म्हणजे समोर म्हैसूर आहे आणि 5 किलोमीटरवर हा रोड एक एंड होणार, म्हणजे हा बेंगलोर म्हैसूर रोड आहे. तर आपल्याला तुम्हाला दाखवतो आता टर्न कुठून आहे. तर हा आपला मॅप चालू आहे. तर आपल्याला 3.1 म्हणजे 3 किलोमीटरहून लेफ्ट टर्न मारायचा आणि टोटल किती आहे 82 किलोमीटर पुढे आहे अजून. तर इकडं सगळे जे पिक्चर मध्ये आपण हिरो पाहतो का तेच हिरो इकडं पाहायला भेटत जरासा नाही का. तर क्वालिटी क्वालिटी तुम्हाला दाखवतो आता नाही का. मग काय पब्लिक आलतो आता म्हैसूर रिंग रोडला. तर आपल्याला रिंग रोडचा अख्खा फेरा आहे 15 ते 16 किलोमीटर. तर सरळ रिंग रोडला जाऊन मग लेफ्ट टर्न आहे आपल्याला. तर हे बघू शकता रिंग रोड कशा पद्धतीनं 3 पदरी, एकदम टॉप ना टॉपचा विषय.
इकडं आनाकोंडीचा नाच नाही करायचं.
हे ब्रॅकेट लावले प्रत्येक चौकात ब्रॅकेट लावलेले आहे कंपल्सरी. पहिला का इथं ब्रॅकेट, त्यांना फरक नाही पडत किती मोठी गाडी असून द्या. तर मी घेतला सीट बेल्ट लावून, का तर इकडलं वातावरण जरा वेगळंच आहे, त्याच्यामुळे आपला सीट बेल्ट असतो ना बरा आहे जरा. तर योगेश अण्णा वेळेला कसा बसला एकदम निवांत माग, त्याला काहीतरी काम सांगावं लागणार आता, नाही तर काय लय निवांत बसला माग. आहे का नाही योगेश? यो आपला मेन शूटर आलो पुढला चौक. तर चला मग काय आता, मग काय आता मारला लेफ्ट. अरे हत्यार आता सरळ सरळ 60 किलोमीटर जाने का सीधा. 2 किलोमीटर आते आणि 60 किलोमीटर सीधा सीधा आहे डायरेक्ट. चलो मग काय रप रप से जाऊ, मग लावू खाली करा तिथं गेल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला आपल्या गाडीतलं मटेरियल. मग काय भावांनो आपण आलोय आता ज्या गावात खाली करायचं का तिथं. तर आपल्याला आता इथून नाही का 1 किलोमीटरवरून लेफ्ट मारून परत राईट मारून आतमध्ये जायचं आहे, म्हणजे 7-8 किलोमीटर. तर हे मेन गाव आहे, पण आता या गावाचं नाव आपल्याला एवढं काय खास तर माहीत नाही. का तर पार्टीवाल्याला आपल्याला लोकेशन दिलं, आपण त्या लोकेशनला आलेलो आहे. इकडं पूर्ण ते कन्नड भाषा आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय समजायचा विषय येत नाही इकडे ज्यादा. तर हे पहिले काय कोणती भाषा आहे भैया, कन्नड. तर मग काय विषय नाही पब्लिक. तर मोजून 10 ते 15 मिनिटात आपण तिथं पोचू. मग तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो मी तिथला बॅकग्राऊंड, म्हणजे तिथलं लोकेशन वगैरे नाही का सगळं. आता जिथं खाली करायचं का तिथं लोकेशनला, तर इथं तुम्हाला दाखवतो गोठा. हे गोठा आहे का काय तुम्ही मला सांगा फक्त कमेंटमध्ये, तुम्हाला काय वाटतं काय नाही. तर समोर तर इकडं अजून आहे, तुम्हाला याच्यात अजून क्वालिटी दाखवतो. चला पुढं. पहिली कोणी? हा बरं. हा काय मग काय भावांनो, आत्ता गाडीचा कागद सोडून घेतला मी. तर हे गाया उतरायचं काम चालू आहे. तर श्याम भाऊ गडी मारून घेऊ राहिला. बरं झालं बारीकच. तर हे शेडनेट नाही का अख्खं त्यांनी बांधलेलं आहे का तर आतल्या गाया दिसू नये म्हणून. तर हे बाई इकडे माणसं आहे त्यांची, आपल्या गाडीतल्या गाया बनावं लागेल मग. तर हे बाई असं आहे, हे पाहिलं किती मोठा फॅन लावेल, चांगलाच मोठा गोठा आहे. इकडं सुद्धा किती 1 2 3 4 झाली काय ना. मग काय भावना, आमची गाडी खाली झाली ती. तर आपला श्यामा कष्ट करताना दिसू राहिला आज. ते गाडीत गबाळ यो सिद्धू भैया आणि मी पण उडून घेतलं. मी काढला अख्खा एवढा कोपरा मी काढला, आता ह्यो काढ राहिलाय.
खोटं बोलतोय, खोटं बोलतोय.
खोटं नाही, इथं नाक फुटलं. हे पाहिजे फाळकं लागलंय रात्री,
त्याला झाले 2 दिवस बाळक उठून.
फाळक रात्री लागलंय.
फुटकुळी आली होती, फोडली त्याने. <laughs>
बर ओढ आता तूच.
ठीक आहे.
ठीक आहे, चलो ओढो पण टपा टपा. तर भैया आलेला आपल्याला मदतीला. तर मग आता मस्तपैकी उरकून घेऊ, मग वारा हो इथून. कुठं वारा व्हायचं?
दिल्ली.
दिल्ली आला का दिल्लीला?